हाय फ्रेंड्स, सगळ्यांना प्रथम नमस्कार. मित्रांनो, आता आम्ही चाललोय ना सड्यावर चाललोय खेकडं पकडायला. बघूया, आम्ही ट्राय करतोय कारण पाऊस नाही, वरती पाणी पडलेलं आहे. बघूया किती भेटतायत ते. हे बघा, तुम्ही बघू शकता, बघा सुंदर. हो, हे आहे ना आमचे पाताडेवाडे. समोर बाजूचे गाव आहेत, सोनगिरी गाव. हे बघा, हे साहिल पाताड्यांचं घर, आकांक्षा पाताडे, मंगेश पाताडे, अनंत पाताडे, हे त्यांचं घर. इकडे सुधीर पाताड्यांचं घर आहे वरती. हा मित्रांनो रस्ता आहे आमच्या सड्यावर जाण्याचा. इथून ना उसगावला जातात वरती. बघा कशी जंगलाची भयंकर वाट आहे.
तुला नको तुला माझं संपून झालं त्याच्याने.
आणि मोठा सर्फ आहे, दिसणार नाही बघा, तुम्हाला दिसत असेल. हा बघा, दिसतोय का? दिसला का मित्रांनो? झाडावरती चढलाय. हे बघा, बघा सर्फ आहे, मोठा नागच आहे. हे बघा, तोंड दिसत असेल.
हे आता कुठं आहे? डबल आहे तिथं.
यश, नको वरडू नकोस ना.
अरे मेला हिनी डबल.
केवढं बघा झाड आहे.
बघितला मी मागे. अरे पण तिकडे होतो ना तो,
सगळ्यांची हवा टाईट झाली आहे बघा.
आपल्या पाटला आलं होतं.
मला कसला होता तो बघ ना.
कसलं आहे बघा, मोठाच्या मोठा आहे.
मला वाटलं कोणतं मोठं वाघ आला काय.
आई शपथ, मी घाबरलो, मला वाटलं वाघ आला की काय. आणि मित्रांनो, जंगल खूप आहे इकडे आणि सांभाळून यावं लागतं.
वाटलं बिस्किट खावा.
खतरनाक बाबा, केवढा सर्प आहे. जवळजवळ ना पाच फुटांचा जवळजवळ होत असेल सर्प, मोठा नागच आहे तो. सगळ्यांची हवा टाईट झाली एकदम.
माझ्या पायाखाली गेला.
आधीच गेले ते.
मग मी काय केलं असतं माहिती, एकटा चढतोच मी वरती टाकीवर चढलो असतो जाऊ.
काय पण ते एवढं मागे हा पप्पा नाही ना
गेलं.
पण ते एवढं मागे लागत नाही रे ते.
आपण काय केलं हे केलेलं समजलं.
मागे लागायची सवय
हा हा
हे का मित्रांनो, हे आहे ना पूर्ण हे
नाही रे.
एवढं जागा मोठं तिकडं.
पूर्ण दगड कातळ भाग आहे हा. हे बघा आता बघा खेकड्या काय आता याच्यामधून काय हे पाणी सगळं चिखलाचं पाणी हे याच्यामध्ये ना हे असतात ना याच्यामध्ये आतमध्ये छोटे छोटे विंचू असतात, सर्प असतात बारके बारके.
तुला खेकडा समजून पकडायला तरी.
जी ए जिथं पाणी असेल ना त्यामध्येच बघा फक्त. काल आहे ना आपल्याला काल यायला पाहिजे होतं.
हा.
ए, बेडू
सगळ्या दगडी उपशीत जा.
बेडूक.
हो इथं आला असं होतं.
आम्ही पास झाली असत.
पाणी कमी झालं ना,
निघल काय मेलो.
नाही बसले ती खाली.
नाही ना.
बारकी आहे.
काय बारकी आहे काय?
खेकडे असणार त्याच्यामध्ये पण दिसणार नाही, नाही बसणार.
तू लय मोठी आहे. तिथं पण तिकडे तिकडे कोण बुचकालतं बघ, कोण बुचकालतं.
हा पलटी करा.
बेडूक.
बघा बेडोक वगैरे असेल, बेडोक पण खायला नाही तरच चायनावाल्यांसारखे.
यश
यश यश हे ह्याला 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 बघ,
हे बडगी
ए ए साहिल
हा बघ साहिल पडला, तो बघ साहिल पडला,
पुरा
चांगला भिजलाय. ही बाय भाई बाहेर पडली, बाहेर पडली.
आई थांब, थांब.
आई जाऊ.
नीट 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 पकड, नीट पकड. हा हा लक्ष लक्ष ठेवा.
परत गेले, हे लक्ष ठेवा रे.
सुयश एक जा, सुयश जा, पंटी पट्टीचा पकड जा.
साहिल इकडे इकडे ये.
नाही आता मी जाऊ शकतो, आता भिजलोय मी.
नाही इकडे हाय, पण ती कुठं आहे ते दिसत नाही.
साहिल हे बघ आता पैशामध्ये आहे खेकडी.
दगडाखाली.
काम झालं पडली बघ.
ए छत्री दे, खापडे छत्री.
तू दगड उठली भिजलोय मी आता नाही तर.
तो म्हणतो छत्री दे.
म्हटलं ही छत्री देऊ.
सावकाश तू नको, माझा पायच सरला.
घरातून घ्या रे उचलून थोडं बेड करायला.
बाहेर येईल बाबा कुठनं तरी.
ते आता याच्यातून दिसणार पण आहे बघ. मगाशी एकट्याने उचलले आता.
मी आणलं.
आणि खदोळ झाली. नाही नाही सोडायची नाही.
मिलिंद मिलिंद जा, मिलिंद जा.
हा इथं दुसरा आहे.
केवढी आहे?
मोठी आहे.
हाय साधारण आहे, बरी आहे.
पाय.
हे इकडे ये.
ए उचल तू, मिलिंद एकट्याने उचल.
सगळं असं सगळं.
तू गोता बरोबर
नाही मेलं. काय?
ना खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात ठेव.
हा आता मी घेऊ ठेव खिशात.
बघूया आता. हसू नका,
घेतली घेतली घेतली.
यांचं हसणं जास्त. एवढं पाणी गडूळ झालंय ना.
आता कुठं आहे?
आता हात घालून आता हात घालून हे कर, तुला भा नाही चावणार ती, चावणार नाही ती.
ए चावली तर काय? बाहेरच घेऊया या दगडाला मिलिंदा.
हम्म. थांब जरा, पाणी थोडं झालं मी हे आहे रे, यशने यशने खाल्लं मी यार.
काठी आणि काठी
तिथं माझी झेप गेली.
घे ना, हे हात हात टाक ना, हाताने काय होणार नाही.
टाक हात टाक.
ए चावली तर काय?
नाही चावणार, तू घे ना.
म्हणजे हात टाक याच्यात. इथं ना वर हे
डायरेक्ट थांबा. तिथं माझी झेप गेली मेलं.
इथं पाणीच साईडला.
ते पाणी खदू केलं त्यांनी.
बघा
आता खाली गेली सुद्धा असेल ती, बसलीच असेल खाली.
कुठे गेली रे? एवढी होती.
एक तरी पकडा, एक तरी.
एवढी एवढी
मोठी आहे रे चांगली.
एवढी आहे. एक तर एक तर पडलो मी.
चार पाच भेटल्या ना तरी एक टायमाचं सांबार होईल, माहिती आहे का त्याचं.
हे खाबरे चप्पल दे, चप्पल
तिकडे घे, तिकडे घे. कोणला?
हे मला फोन रे बाबा.
साहिल साहिल ती बसलेली आहे.
नाही.
हे बाबा मला फोन कुठं?
चप्पल दे खाबरे.
काय माहिती कोणता?
ह्याच्या ह्याच्यात बघ खाबरे.
आई चाय नाही माझ्याकडे.
काय कसं आहे?
तो बेडक बेडक ओरडते इथं, एक बेडक ओरडते.
त्याच्या असेल खाली आता खाली बघ. तुम्ही अर्धा बरोबर रात्री दाखवलं त्याच्यात. होती काय ते?
ए टाक ना, हात टाक ना, चावणार नाही रे, चावणार.
बघ
बंटी बिंदा बिंदा टाक रे हात, रे बिंदास बिंदास टाक हात.
इकडे हात टाक खाली म्हणते.
तू टाक, तू टाक,
हा बेडूक आहे.
काय चावणार नाही रे, नाही चावणार रे.
साईल टाक रे.
टाक काय टाक नाही.
आहे काय? अरे खालीच यायच्या खाली.
गिअर इथे
हां
ते घालवलं.
जेव्हा दिसली होती ना तेव्हाच हात टाकायला पाहिजे होता.
हा, ही दगड काळा होता माहिती.
चला एक खेकडीला इथं पाच मिनिटं गेली.
भेटेल याच्या इकडे पण हे काळा.
काय पकडणार तुम्ही?
थोडं पाणी निवडत होतं, पाणी निवडत.
थांबा, हिला पण
पाणी.
मित्रांनो हे बघा, आता हा जो रस्ता आहे ना हा गॅस पाईपलाईनचा रस्ता आहे. इथून इथून गेला आणि आम्ही अर्ध्यापर्यंत बघितले ना, तिकडे काही भेटलं नाही आम्हाला. आता आम्ही पुढे पुढे जातोय, बघूया काय भेटतंय काय ते. थोडीशी आम्ही करवंद खाल्लेली, पण करवंद आता ना मित्रांनो जिच्यामधून वाईट वाईट असं बाहेर चीक निघतो ना तेच खायचं असतात, कारण ते चांगले असतात. आणि ज्यातून बाहेर वाईट कलरचा चीक निघत नाही तोपर्यंत ते खायचं नसतात, ते खराब कीड लागलेली असते असं बोलतात. हॅलो हॅलो हॅलो, नेटवर्कच गेलं माझं.
एक किलोमीटर चालत तेव्हा आलो.
खतरनाक.
कोण?
हे बघा इथे पाणीच नाही ना, मग गेम फसला आपला आज. आम्ही आलो तो प पाणी असेल वरती नी खेकड्या भेटतील, पण आज काही भेटलं नाही. रिकाम्या हाताने जावं लागते आम्हाला.
हे बघ करदा बघ राजादा, तो बघ
अर्धा बघ.
हे बघ करवंद बघ काय ती लागलेली मित्रांनो. हे बघा पाऊस
तुमच्याच बनवाय
पडून दहा दिवस झालेत. हे बघा, हे बघा करवंद, हे बघा करवंद पिकलेली, हे बघा किती.
वर काय
कर बंद.
कर कोका बनवाय
बंद.
हे बघा असे ना, असं व्हाईट कलरचं निघतं ना.
अरे जत्रेतच भरतो.
हे जास्त खाऊ नका, पोटात दुखेल.
हम्म जास्त खाऊ नका, पोटामध्ये दुख दुखणार ते.
मग एकतर पाणी नाही,
पाऊस पडलाय रे, जास्त खाऊ नका.
हम्म
पाणी नाही यश.
तिथं संडास आहे जवळ.
नंतर निघाले तर ते शाळेमध्ये
छत्रीत नाही.
किती भेटली म्हणतो तुला?
काय कुठे टाकली, कुठे कपेत टाकली?
किती तुला करवंद भेटली?
तर मग तिथे पाणी आहे.
किती करवंद पिकलेली होती पण
तिकडे पण पाणी आहे वाटतं, पक्ष उतारली.
नाही आता सुक सुकलं रे. हे बाबा हा ह्या भागाला फक्त इथं पाणी फक्त असेल, बाकी नाही का तो पाणी कुठे भेटणार.
बघ करदा कोका बनवला एक करदा इकडे.
कोकण आहे हो मित्रांनो. असं ना हाय भेटला वाटतं त्याला, छोटासा एक खेकडा भेटला. जास्त लहान पकडू नका रे, मोठ्याच पकडा. किती हिरवळ बघा मित्रांनो, एवढं सुंदर वाटतं ना बघायला, भारी वाटतं एकदम, लय भारी वाटतं. हे बघा इथे पकडतायत खेकड्या. आहे का रे भेटली? हाय हाय.
मित्रांनो. आणि आता आम्ही आता आम्ही घरी चालणार आहोत, कारण खूप वेळ झाला. आता वाजलेत साडेपाच होऊन गेले, जवळजवळ आता सहा वाजायला येतील. आणि खाली गेल्याच्या नंतर आहे ना, आम्ही वरती इकडे आहोत म्हणून एवढा उजेड आहे, पण वरती खाली गेल्याच्या नंतर थोडासा ना काळोख होऊन जाईल, कारण इकडे जास्त करून जंगली प्राणी वाघ वगैरे आहेत ना, इकडे आमच्या इकडे असतात, येतात, म्हणून थोडीशी भीती वाटते, जास्त टाईम राह राहू नाही शकत. तर मित्रांनो आता आम्ही घरी चाललो आहे. तर हा मी व्हिडिओ इथे मी थांबवतो आहे. आता आम्हाला उद्या जायचं आहे मुंबईला. आपण भेटत राहू पुन्हा नेक्स्ट. गावच्या सगळ्या आठवणी तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करीन.
तर काय
हे का आहे का नाही आहे,
पनवती लागली.
पनवत लागली.
मेलीला पोर गावलं रे, टाकून दिलं.
हा रे
नागन नाग दाखवली.
पनवतीच लागली. तो सर्प दिसला ना, मोठा नाग दिसला ना.
बायंग लाव.
ही पोती उचलली.
आपला ये सिग्नल
यश.
बघा ह्या दोन तीन दगडी बघा.
इकडे बघू ते ते उलटलं ते बेडका पकडूया.
नाही रे काय नाही. हे बघ कोण कोणतरी येऊन गेलेलं आहे काय, दगड ना पलटी केली आहे ते बघ, दगड ना कोणतरी पलटी केली आहे.
माझ्याकडे दाखवत नको तू, पडलोय मी. मोठा पलट सेल्फी घेणार.
कुठं पडणार इथं आंघोळ कर की, इथे पाणी चांगलं आहे.
हो दोन बेडका.
हे सगळ्यांनी बाय बाय करा,
बेडकांची फौज.
Bye bye. Kurla भेटला नाही आम्हाला आता.